सोलापुरात स्टटमॅन रोटरी बर्ड सेंटरचे शुक्रवारी उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर राजीव प्रधान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
ROTRY STATMAN BIRD CENTER या केंद्राचं उद्घाटन दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 9 वाजता रोटरीचे प्रांतपाल सुधीर लातुरे आणि प्रांतपाल जयेश पटेल यांच्या हस्ते सरस्वती मंदिर इथं होणार असल्याची माहिती प्रकल्प प्रमुख डॉक्टर राजीव प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सर्व पक्षीप्रेमी मंडळींनी अवश्य उपस्थित राहावं असं त्यांनी या दरम्यान आवाहन केलं. हे केंद्र दर शनिवार आणि रविवारी दुपारी 4 ते 6 या वेळेत पाहता येणार आहे. सरस्वती मंदिर या प्रशालेत सोलापूरचे पक्षी वैभव या नावानं पक्ष्यांविषयी माहिती आणि छायाचित्र यांचं एक दालन स्थापन करण्यात आलं आहे. अनेकांना सोलापूरच्या पक्षी वैभवाविषयी फारशी माहिती नाही. सोलापूर हे अनेक वैविध्यपूर्ण आणि सुंदर पक्ष्यांचं वसतिस्थान आहे. फ्लेमिंगो, क्रेन्स, चक्रवाकासह अनेक बदकं आणि पक्षी ठराविक ऋतूत सोलापूरला मुक्कामाला येत असतात. सोलापूरच्या पक्षी वैभवाची माहिती सगळ्यांना व्हावी, आवड निर्माण व्हावी, पक्ष्यांच्या संरक्षणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी या हेतूनं हे केंद्र स्थापन करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
परवा म्हणजे 11 तारखेला तो 9:30 वाजता तो प्रकल्प उद्घाटन करतो आहोत. ह्या प्रकल्पाचं महत्त्व असं आहे की तिथे सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पक्षी आढळतात त्यांचे फोटो आहेत. त्या फोटोच्या खाली अतिशय सुंदर फोटो काढलेले आहेत आणि अनेक लोकांनी दिलेले फोटो आहेत. त्याबद्दल निनाद थोडा वेळ 1-2 मिनिटात बोलतील. त्या फोटोच्या खाली त्याच्याबद्दलची अतिशय थोडक्यात माहिती आहे, म्हणजे विस्तृत अशी माहिती नाही आहे, पण सहजपणे मुलांनाही लक्षात येईल, कोणालाही बघण्याला लक्षात येईल असे फोटो आहेत. काही ठिकाणी QR code आहे, ते QR code लावल्यानंतर आपल्या मोबाईलवरती त्या पक्षाचे आवाज येतात किंवा पक्षाची फ्लाईट कशी करते ते दिसतं. अशा रीतीचं जरा थोडंसं आगळं वेगळं असं एक दालन आपण उभं करतोय आणि मला असं वाटतं सोलापूरच्या वैभवामध्ये त्याच्यामुळे एक अजून एक आनंदाची गोष्ट निर्माण झालेली आहे.
या पत्रकार परिषदेस रघुनाथ दामले, निनाद शहा, पांडुरंग देशमुख, नरेंद्र गायकवाड, अक्षय झवेरी, प्राध्यापक व्यंकटेश गंभीर, प्रशांत बडवे आदी उपस्थित होते.